नमस्कार, mauli kitchenमध्ये मी मनीषा आपलं स्वागत करते. आज पाहणार आहोत कारल्याची भाजी. कारली ते कापून बारीक करून घेतलेली आहेत. कांदा, टॅमॅटो, लसूण, थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे, कढीपत्ता, खोबरं, राई आणि इथे मिरच्या घेतलेल्या आहेत आणि मीठ. ह्याच्यामध्ये आता आपण मीठ टाकून ह्याला चुरून घेणार आहोत. मीठ घेतलेलं आहे आपण, ह्याच्यावर टाकून अशा प्रकारे चुरून घेणार आहोत. असं चुरून घेतल्यामुळे भाजी कडू होत नाही. अशा पद्धतीने आपल्याला ही भाजी चुरून घ्यायची आहे, कारण याचं जे कारलं पाणी, कारल्याचं जे पाणी आहे बघा अशा प्रकारे बाहेर आलेलं आहे. हे पाणी आपल्याला काढून घ्यायचं आहे. आता आपण याला धुवून आणि आपण कढई ठेवणार आहोत आणि हे भाजून घेणार आहोत. अशा पद्धतीने धुवून घेतलेली आहे. आता आपण ही कढई ठेवलेली आहे. आता आपण ही कढईमध्ये टाकून भाजी सगळी आपण इथं टाकून घेतलेली आहे. आता आपल्याला ही भाजायची आहे. अशा प प्रकारे आपल्याला ही ड्राय होईपर्यंत आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. हे बघा, कारलं असं ड्राय झालेलं आहे. आता आपण याला उतरवून घेणार आहोत. असं मोकळं होण्यासाठी हे परतवून घ्यायचं. हे परतून झालेली आहे. आपण हे काढून घेणार आहोत. पण कारलं बाजूला केलेलं आहे. आता आपण ह्याच कढईमध्ये तेल सोडून दोन पळी तेल, ते आपण राई टाकून घेणार आहोत. राई तडतडली की लगेच मिरची आणि कढीपत्ताही ॲड करणार आहोत. राई तडतडली आहे, त्याचबरोबर मिरचीसुद्धा ॲड करू, कढीपत्ता, त्याचबरोबर कांदा, त्याचबरोबर लसूण इथे चेचून घेतलेलं आहे. हे सगळं एकत्र करूया. त्याचबरोबर आपण इथे टॅमॅटोसुद्धा ॲड करून घेणार आहोत. टॅमॅटो बारीक होईपर्यंत आपण परतून घेणार आहोत. मौसूद झालेलं आहे, तर आपण याच्यात थोडीशी ना हळद टाकून घेणार आहोत. मग अशी सांगितली नाही मी, जास्त नाही टाकायची, थोडीशी टाकायची आहे कलर येण्यासाठी. चटणीसुद्धा टाकू शकतो आपण, लाल तिखट. मी मिरच्या टाकलेल्या आहेत त्यामुळे मी चटणी टाकत नाही आहे. कारलंसुद्धा इथे ॲड करणार आहोत. याच्यात मीठ टाकून घेणार आहोत. मीठसुद्धा ॲड करून घेणार आहोत. सगळं मिक्स करून दहा मिनटं आपल्याला हे बारीक मंद आचेवर शिजवून घ्यायचं आहे. मीठ वगैरे मिक्स हो झालेलं आहे आपलं. सगळं आपण मिक्स केलेलं आहे, एकत्र केलेलं आहे. आता आपण याच्यावर असं झाकण ठेवून दहा मिनटं मंद आचेवरती शिजवून घेणार आहोत.
कारल्याची भाजी आपली तयार झालेली आहे. व्हिडिओ आवडली तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा व नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा. भेटूया पुढच्या व्हिडिओत. Bye bye.